तर नमस्कार, राम राम मित्रांनो. आजचा आपला व्हिडिओ आहे, आज जायचं आहे मित्रांसोबत काउंट्री करून पार्टी करायला. तर आज जाणार आहे आपण सगळ्या मित्रांना घेऊन हॉटेल फरमाईशला. हॉटेल फरमाईशला जाऊन बिर्याणी आणि चिकन टिक्का खायचं आहे. तर अं, चला जाऊ हॉटेल फरमाईशला मित्राला घेऊन. तुम्ही बी या कधीतरी आले पाथर्डीला तर हॉटेल फरमाईशला. चला.
तर अ, चला मंडळींनो, आज मित्र कंपनीला घेऊन चाललोय काउंट्रीमध्ये जेवायला. हे दोन मित्र उदय शेठ आणि गणेश शेठ. तर आता चाललोय पुढं पुढं जातो, घरी पार्सल देऊन यायचे दोन भाज्या, तेवढं पार्सल घरी देऊन येतो. जाता जाता मध्ये दोन मित्र भेटले जिगरी. हे दोन मित्र, हे पप्पू शेठ, पप्पू शेठ फोनवर बोलत होते, अर्जंट काम होतं काहीतरी त्यांचं, चालू होतं काम. आणि हे दुसरे गणू शेठ, यांचं चालू आहे काम. आलो आहे हॉटेलला, पार्किंगला गाड्या लावल्यात. हॉटेल बघून घ्या, हॉटेल फरमाईश. नॉन व्हेजसाठी एकदम चांगल्या आणि उत्तम प्रकारे जेवण, स्वच्छ जेवण चांगल्या प्रकारे दिलं जातं. नगर पाथर्डी हायवे, पाथर्डी शहरापासून अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावर, माळीबाबुळगावच्या अलीकडे दोनशे मीटर, भारत पंपाच्या पुढं हॉटेल फरमाईश. तर आता आलेत बाकीचे, एक एक जण येऊ राहिले आता. हे आले दोन चिल्लू टिल्लू. ए लय फोन केले यांना, आत्ता आलेत. त्याच्यानंतर हे आले छोटू शेठ, छोटू पान शॉपचे मालक. हे आलेत आता बाकी उदय शेठ आले, गणेश शेठ आले, मामा आलेत, सगळे आलेत. तर यांना एकदा आपण आतमध्ये घेऊन जाऊ. मग हॉटेल फरमाईश हे बाहेरचं आहे. तर इथून आतमध्ये आतमध्ये पण बघा आता हे आतमधून चला. तर हे आतले इकडे टी व्ही आहे, बैठक व्यवस्था, हॉटेल भारी आहे. तर आता हे हॉटेलचे वसीम भाई. तर आतमध्ये जाऊ. वाजतात तर चालू होतं भाजी बनवायचं काम, त्यांना सांगितलं होतं दोन भाज्या बनवा पार्सल. तर पनीर भाजी बनवायचं काम चालू आहे त्यांचं. मस्त फ्राय पॅन स्वच्छ धुवून घेतला आहे, त्याच्यावर तेल टाकून, तेल टाकले, मसाले, गिरवी, पनीर बिनीर टाकून मस्तपैकी त्याला फ्राय करून भाजी बनवणार. ती भाजी होती. ए वस्तात बी लय हटके, ए मधी मधी झाळ काढितोय नुसता जाळ, ए खतरनाक आहे ती. हे टाकलं पनीर, घ्या फ्राय करून त्या पनीरला.
चालले मसाले, मीठ, त्यांची हॉटेलचे मसाले ते टाकतात त्याच्यात. वाजतात एक नंबर आहे. टी शर्ट पण घातलाय हॉटेलचाच, हॅाटेल फर्रमाईश. नॉनव्हेज जेवणाऱ्यांसाठी एकदम उत्तम, स्वच्छ आणि चांगला आहार. एकदा तुम्ही आले आणि खाल्लं तर परत परत येणार परत तिथं. हे आता भाजी बनवायचं काम चालू आहे. जेवण एकदम भारी भेटतं. तर चला, हे झालंय बनवून. हे दोन पार्सल पिशव्या आणि आमचा मित्र अजिंक्य दादा, आम्ही हे घरी देऊन येत होतो आता. तर चला, आलोय आता घरी जाऊन हात बीत धुतले, चाललोय आतमध्ये जेवायला. ए चला रे बाकीचे, चला. हा, ए यांना लय बोलावं लागत, एक खटी येत नाही कधी. एक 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 हात बित धुवून आलेत मस्तपैकी एकदम ओके. कोपऱ्यातला टेबल घेतलाय, हे बसलेत सगळे. आता आतमध्ये बघू किचनमध्ये काय चाललंय. या हॉटेलचे मालक अलीमभाई, अलीमभाई चिकन चिकन आहे उकडलेलं, त्याची भाजी बनवतात मला वाटतंय. भाजी बनवायचं काम चालू आहे त्यांचं, व्यवस्थित आहे तिथं चालू आहे त्यांचं भाजी बनवायचं काम. हे वसीमभाई स्वतः बनवतात, त्याच्यामुळं भाज्या एकदम व्यवस्थित होतात. जेवण वगैरे एकदम चांगलं आहे. कोशिंबीर, हे आपलं चिकन आहे, चिकन टिक्का. हे इकडं आपलं मटण दिलेलं बॉईल होतंय. हे चालू आहे काम. याला बघायला काय चाललंय काय नाही आतमध्ये. तर आता चाललंय, चला आता आपलं घेतीन ते.
ब्लॉक तयार होणार आहे आता.
हे आपलं घेतलं चिकन टिक्का, चाललंय फ्राय करायचं काम आता.
अरे त्याला मी सांगितलं होतं, पण तो लय पळून गेले. बरं झालं.
आलिम भाई एक नंबर आचार्य आहे.
याला बी घे त्याच्यात.
हा, जेवणाच्या बाबतीत नाद नाही करायचं त्यांचं. हे चालू आहे आता. हे मस्तपैकी तळून झालं का प्लेटमध्ये टाकणार, वरतून कोबी बिबी टाकून मस्तपैकी चालू आहे काम त्यांचं.
तुम्ही सांगितलं ना किस्सा ह्योच आम्ही असंच गेलतो कुठं काय झालं?
चालू दे तोपर्यंत आपण पलीकडे बघू काय चाललंय. पलीकडे चालल्यात आता ते खायला येऊस्तोवर गप्पा, जुन्या गप्पा, जुन्या गप्पा. तर आता येऊस्तोवर कसं तरी बैठक रांगवायची, त्याच्यामुळं काम चालू आहे आता. मामा सांगतात गप्पा जुन्या, मामा म्हणजे भारी आहेत. चला किचनमध्ये बघू आता. हे बघा झालंय आता मस्तपैकी कोबी बिबी टाकून ओके झालंय.
तर आता चला, बसलेत पलीकडे सगळे. हे आलेत घेऊन अजिंक्य शेठ चिकन टिक्का. गणेश शेठ बघा टेस्ट करून. हे काय घेतलंय सगळ्यांनी, भुकेलेले होते सगळे, खाल्ले पटापटा. बघा तुमच्या तोंडाला पाणी येईन बुवा. या तुम्ही एक दिवस खायला, चांगली टेस्ट आहे. आता वसीम भाईला ऑर्डर द्यायला लागेल. हे आले, ऑर्डर द्यायची आधीच घेऊन आले. आले मटन बिर्याणी, वसीम हॉटेल. वसीम भाईंचं नाद नाही करायचा. हे बघा बिर्याणी, सुटतंय का तोंडाला पाणी तुमच्या? सुटत आहे? तुमच्या पाणी तोंडाला जर सुटत असलं तर एक दिवस येऊन खाऊ खा इथं, टेस्ट घ्या कसं आहे काय आहे. हे आता प्रत्येकाच्या याच्यात हे आली कुचंबर, एक साईडला आले रस्सा, तोपर्यंत चाललंय व्हाईट राईस प्लेटमध्ये घ्यायचा. ते एक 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 प्लेट भरायचं काम चालू आहे. आता खालून मसाला मटण एकाएकाला भरून देते ना आता. तोपर्यंत आपण पलीकडे बाकीच्याला पार्सल करू, म्हणजे एक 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 चालू करते. चला मसाला ए बघूनच पाणी सुटलं पाहिजे तोंडाला. क्वालिटीच्या बाबतीत नाद नाही करायचा. पाथर्डीत आलं, हॅाटेल फर्रमाईशला जेवलं तर मन एकदम ओके. जर जेवलं नाही तर पाथर्डीत येऊन फायदा नाही. पाथर्डीत येऊन हॅाटेल फर्रमाईशला जेवलं पाहिजे. हे बघा बसलेत, बघत बसलेत जेवण कधी येत आहे आपल्याला. हां, हे घेत चाललंय, एकेकाला ताट चाललंय. यांना देऊ आधी, नंतर आपण खाऊ. एक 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 भरायचं काम चालू आहे. वसीम भाईला सांगितलं सगळ्याला सारखं द्या, कमी जास्त देऊ नका कोणाला. ए, वसीम भाई एक नंबर तेवढ्या कामाला. ए, केलं वाचा वाचा खायला काम चालू आहे नाही तवर दुसऱ्याला येतंय का जातंय काय घेणं देणं नाही. हां, चाललंय खायचं काम. खा खा, हम्म, लय भारी. बरं वसीम भाई, आपल्याला भरा ताट आता. तर चला वाढून झालंय सगळ्याला, आम्ही सगळेच खायला लागलो आता. आम्ही घेतो आस्वाद हॅाटेल फर्रमाईशच्या बिर्याणीचा. आम्ही हे बघा खाऊन पातीलं एकदम ओके, सगळ्यांनी खाऊन ओके केलंय. आता हे अभय शेठ, ही ही आमची सवय आहे. प्रत्येक हॉटेलला गेलं का बडीशेप आली तेवढी मागं जाऊन द्यायची नाही. त्या ओके टाक भाऊ खिशात. हा असं, हा टाक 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 दे सोडून असं. तर चला जेवण झालंय, आता निघायचा टाईम झालाय. बाहेर आल्यावर बघा एवढ्या मोठ्या गाड्या, गर्दी भरपूर असती बघा हॉटेलला. पाथर्डीला आले कधी तर हॅाटेल फर्रमाईशला नक्की या, बिर्याणीचा आस्वाद घ्या. तुम्ही एकदा जर खाल्ली तर तुम्ही परत परत येणार आणि हॅाटेल फर्रमाईशलाच जेवणार. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओत.